तारे सारूरा पडी पडी रे नायकरा तारे सारूरा. एकोणीसशे बहात्तर मा पड काळ.
काम
छेनी हाते भूके मारा. नायकरा तारे सारूरा. तारे तारे नायकरा तारे सारूरा. जाने खाने वाटते. नायक शाळा बंदायो. नायकरा तारे सारूरा. तारी गरज सेवा पडी रे नायकरा तारे झुरस तारे सारूरा. आपण रावण काळ.
असे घडगे रे सेवालालेरा बोल, असे घडगे रे सेवालालेरा बोल.
असे घडगे रे सेवालालेरा बोल, असे घडगे रे सेवालालेरा बोल.
असे घडगे रे सेवालालेरा बोल, असे घडगे रे सेवालालेरा बोल.
रपिया कटोरो रपिया
ए रपिया तोरो पाणी वक जाय, रपिया तोरो वक जाय, असे घडगे रे सेवालालेरा बोल, असे घडगे रे सेवालालेरा बोल.
असे घडगे रे सेवालालेरा बोल, असे घडगे रे सेवालालेरा बोल.
असे घडगे रे सेवालालेरा बोल, असे घडगे रे सेवालालेरा बोल. सोने सोने जाय, असे घडगे रे सेवालालेरा बोल, असे घडगे रे सेवालालेरा बोल. असे घडगे रे सेवालालेरा बोल, असे घडगे रे सेवालालेरा बोल.
असे घडगे रे सेवालालेरा बोल.
ए वाना वाना रे वर जाय, मायन बेटा परवे जाय, असे घडगे रे सेवालालेरा बोल, असे घडगे रे सेवालालेरा बोल. असे घडगे रे सेवालालेरा बोल, असे घडगे रे सेवालालेरा बोल.
असे घडगे रे सेवालाले.
Double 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 double.
पलकेरी पुरी पलके मजाय, हे मलकेरी वात रे पलके मजाय. असे घडगे रे सेवालाले, असे घडगे रे सेवालाले.
ए मला केरी वाता मला
जाहे पलकेरी धन त्यारी वाटे पलके जाहे.
धन धन द्या. हा.
आज होळी
बाय मग
खेळा.
बाय बाय माणसाच घ्या, महिलाच घ्या. महिला कुठला आता आता हे घ्या ना आमचं आमचं झालं, एक एक महिला द्यावं लागेल.
अं, थेट प्रक्षेपण आपण हे आपल्या S K News Maharashtra Express या चॅनलच्या माध्यमातून पाहिलेलंच आहे आणि आता अं, बंजारा समाजातील अं, पारंपरिक अं, गीत हे आता हे पुरुषाचे संपलेले आहे आणि यानंतर अं, महिलांचे चालू होणार. आपण त्याचं थेट प्रक्षेपण आपल्या S K News Maharashtra या चॅनलवर करणार आहोत. तर आम्ही आमच्या S K News Maharashtra Express या चॅनलच्या वतीनं सर्वांना आवाहन करतो की आमचं हे जर नृत्य दाखवलेलं आपणास आवडल्यास नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास शेअर करायला, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
चला सरकार.
धुलंडीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
यानंतर महिला खेळणार म्हणून.
हे तुमचं हे झालं एस एक्सप्रेस.